Good evening. संध्याकाळचे वाजतात सहा. तर दिवसभर मी आज अजिबात vlog नाही बनवला, कारण आज माहिती ना मला आळस आळस आल्यासारखंच वाटत होतं. कारण मी वेळानं पण उठले, सकाळी आठ वाजता उठले आणि आज सुट्टी पण होती, त्यामुळे म्हटलं की आज थोडं रिलॅक्स करूया. आज पाच सप्टेंबर, आज शिक्षक दिन आहे, त्याची आरशूला सुट्टी होती. मग त्याच्यानंतर मला वाटतं मी कितीला उठले, माझी हाऊस हेल्पर आली होती आठ वाजता, आठ वाजता उठले. परत मी ती गेल्यानंतर दहा वाजता झोपले. ती दहा वाजता गेली, सुधीर नऊ वाजता गेले. मग मी दहा वाजता झोपून टाकलं. मस्तपैकी दोन तास झोप घेतली बारापर्यंत आणि बारा वाजता उठून मग कामाला लागले. आणि उद्या टेस्ट पण आहे, अभ्यास घ्यायचा आहे आरशूचा. आणि बाहेर सगळा दंगा चालू आहे. दंगा म्हणजे मिरवणूक वगैरे चालू आहे गणपतीची. गणपतीचं विसर्जन चालू असल्यामुळे आमच्या इथे मेन रोड आहे ना, या रोडवरून सगळ्या गाड्या वगैरे चाललेल्या आहेत. आणि बाहेरचं वातावरण काहीसं असं झालं आहे. काल सुट्टी असून दिवसभर पाऊस होता आणि आज काल म्हणजे बुधवारची सुट्टी होती. तर आज मस्तपैकी वातावरण झालेलं आहे. आज ऊन पण पडलेलं दिवसभर.
शेव खाते.
काय चाललंय?
शेव खात आहे, टीव्ही बघत आहे.
अभ्यास कधी करणार? उद्या टेस्ट आहे. टीव्ही आता बंद करायची.
आता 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 हराम हराम.
किती वेळ झाला टीव्ही बघत आहे? बिलकुल पण नाही. मनू काय खात आहे? prish माझं सोनपापडी काय आहे ते? हो, चिडलेलं आहे म्हण्या माझ्यावर टीव्ही बंद केल्यामुळं. कसा रागाने आवाज काढत आहे.
T T
काय बंद करू दार? असू दे ना जरा, हवा येऊ दे ना बाहेरची आत. कडीच ना लावत ही, दार पुढं करते आणि जाते. नीट बसून मांडी घालून खा. खा ना ग, खा.
T
मी पण बसू? ओके ओके, मी पण बसले. <laughs> छान आहे खाऊ. आज प्रिशूला दूध दिलेलं नाही आहे सकाळपासून, अर्ध्या चपातीवर आहे ती. दुपारी मी तिला जाम आणि चपाती दिली, तर जाम आणि चपाती अर्धी खाल्ली आहे तिने. आणि माझ्या आरशूने सगळं जेवण जेवलेलं आहे. शाणं बाळ झालं आहे आता ते माझं.
I R
नीट बस Arshu, आता सगळं ऐकतोय आता.
H M C E E C B A
C cat.
मला Saturday आहे.
A B C A
त्रिशूला आता सगळं कळतं, म्हणजे बोलायला पण आपण जे काय बोलतो ते पण कळतं तिला.
R M I C A C A
C हा, आणि इंग्लिश alphabet पण कळतात.
मग उद्या डेट कुठले?
Y.
मग उद्या दात कुठले हो माझं?
ए कुठे आहे? ए दाखव. ए.
K
हा, बी कुठे आहे?
T B C
C कुठे आहे? D कुठे आहे?
T D
E कुठे आहे? E E हे बघ इथे ई.
E
हे ई आहे.
E
हा, आय आहे ते.
I
I. हा, ते काय?
T D
J
K
K
K
L M. Very good, शाबास.
K
ओ आहे ते, ओ.
K C C D
C cat. हां, बरं ठीक आहे. खाऊ खा आता, खाऊ खा, खाऊ खा, खाऊ खा.
A B
काय काय मग, काय काय विशेष, काय काय केलं सर दिवसभर?
K K M M M
ओ ग माझी शोनी.
K
हा, खाऊ खा ना आता, नाही तर दादू सगळं संपवेल.
M
हे दोघं शेव खातात, मी पण थोडंसं खाते. आम याम याम. काय काय केलं दिवसभर सांग ना. हम्म? काय प्लॅन आहे उद्याचा?
टीचरला गिफ्ट देण्याचा.
का?
उद्या टीचर्स डे आहे.
आज आहे टीचर्स day.
M M M C B
कारण उद्या टीचर डे से सेलिब्रेट करणार आहे.
काय गिफ्ट देणार?
A
Pen, red pen.
अच्छा, छान.
हे माझे पेन नाही आहे.
Ma Maha
greeting पण बनवून दे ना.
greeting काय बनवून देणार?
M
हं?
ग्रीटिंग काय बनवून देऊ?
काय लिहिणार ग्रीटिंगमध्ये सांग आता, तूच सांग, तूच सांग काय लिहिणार.
Happy teachers day.
हम्म, बरोबर.
M
हम्म. चला आवरा, खावा लवकर, अभ्यास करूया थोडा वेळ. त्यानंतर मला स्वयंपाक बनवायचा आहे. काय खाणार संध्याकाळी जेवायला? चपाती की भात?
M M M
भात. भात.
okay.
M C A B E D E I E B E C A
हां. हम्म. खा, खाऊ खा.
K
भातच बनवू ना.
हा.
But
संध्याकाळी काही जास्त जेवण बनवायला लागणार नाही आहे, कारण मी एक्स्ट्रा जेवण बनवलेलं आहे. फक्त मी संध्याकाळी आता गरम गरम कुकर लावेन साडेसात वाजता, म्हणजे गरम गरम पोरं भात खातील. तर मी दुपारी बनवलेली वांग्याची आमटी, कोबीची भाजी आणि मस्त झणझणीत झाली होती.
मम्मा, पप्पांना कलर पेन्सिल नाही सांग.
काय ओके सांगते. त्यामुळे संध्याकाळी मस्तपैकी भात बनवायचा आणि भातच खायचा. बघू सुधीर खातील की नाही माहीत नाही भात, कारण त्यांनी भात बंद केला सध्या खायचा. थोडासा एवढासाच खातात. चपाती पाहिजे असली तर मग चपाती तर बनवावीच लागणार आहे.
A B C
<laughs> ते पिशू आहे
I C
Arshu, आरशू दादा.
mamma टाकू पडायचं.
I C D
हम्म, पल्लवी म्हण, पल्लवी, Pallavi तू म्हणते.
B O
<laughs> अरे माझे छान माया करते आता, माया करते, माया करते, माया करते, माया करते. प्रिशू दिवसभर माया करत असते माझी.
मम्मा ऐक, ज्याला मी सर्कल घेत त्यालाच करायचंय.
काय? हम्म, ठीक आहे, ये ना इकडे खाली ये.
M F D F
ऐक.
कन्व्हर्सेशन आहे ना उद्या,
I
हा हा.
ओरल टेस्ट. बस खाली.
B F C B D F D D
लिस listening आहे त्या.
Prishu दादाचा थोडा अभ्यास घेते काय मी, तू खेळ हा. इकडे बस रे, थंड लागते की खाली चटईवरती बस ना.
बसलो.
T F D T T F
हे बघ.
disturb नाही करायचं Prishu दादूला, दादूला डिस्टर्ब नाही करायचं आता.
T F
दादूची उद्या टेस्ट आहे ना, दादू दादू आता अभ्यास करू दे, ठीक आहे?
मम्मा
ओके मम्मा मन, ओके.
मम्मा
चिडायचं नाही,
मम्मा मम्मा.
चिडायचं नाही, थांब ना हर्षू, चिडायचं नाही. नो नो, चिडला चिडला चिडला, Sorry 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 sorry.
ना ना.
फेकाफेकी नाही करायची. तू करणार अभ्यास? बरं कर अभ्यास कर. प्रिशूला पण अभ्यास करायचा आहे, करा. ये किती माया करते प्रिशू दादूची, दादूला चारवत आहे. <laughs> किती शान बाळ आहे.
Hmm
नको मला, दादूला दे.
Hmm
छान छान.
Hmm Hmm
माझ्या सू केले वाटतं, डायपर भरले.
Hmm Hmm
नाही रे, आता चेंज केलंय डायपर, आता चेंज केलंय प्रिशूचं. <laughs> Last last.
Hmm
तू खाता. हम्म. हे घे. आकरा आकर की. हम्म. तू खाता. हम्म. हे की आकरा. बघ प्रिशू, हे हे पाहिजे, हे पाहिजे तुला? मग हे खा. हे मी खा, मी चालवतो. अकरा. हम्म. हे घे.
झोपायचं नाही, झोपायचं नाही, झोपायचं नाही. चल उठ आता. तू झोपलीस तर ना मग रात्री परत बारा वाजता उठून रडायचं नाही. चल उठ, खेळूया. ही ना आता झोपा लागली, सात वाजलेत आत्ता. आता झोपणार आणि नऊ दहा वाजता उठणार आणि मग रात्रभर बिलकुल पण मग झोपत नाही. त्यामुळे आता नाही झोपायचं. प्रिशू चल खेळूया आपण. आपण खेळूया. पाणी देऊ तुला खेळायला? पाणी देऊ? चल उतर खाली. पाणी देते की. चल उतर खाली. पप्पा आले का बघ. पप्पा पप्पा आ, चावली चावली चावली. आ प्रिशा आगाऊपणा झालाय नुसता. लागलं बघ मला, बघ डायरेक्ट तोंडात घाल. खा प्रिशू, मस्ती नको करू.
की माझे डोळे बघून येतो.
झालं, पाडलं खाली. खा, तोंडात घालायचं ग. चाकू कापते हाताला दे. चाकू कापतोय हाताला दे. दे ना, थोडंसंच राहिलं, खा ना. दोनच पीस राहिलेत, खाऊन टाक. शानी बाळ आहे ना माझी. आठ वाजून नऊ मिनिटं झाले तर अजून सुधीरचा पत्ता नाही यायचा. साडेसात वाजता येतो म्हणून मला सांगितलेलं. आता वाजायला आले साडेआठ, तरी अजून यायचा काही पत्ता नाही आहे. तोपर्यंत मी प्रिशूला ॲपल चारवलं तर तिने खाल्लं. खूप दिवसानंतर तिने खाल्लं आहे ॲपल, नाहीतर ती खात नव्हती बरेच दिवसापासून. आज एक ॲपल खाल्लं आणि एक संत्री खाल्लं. आणि आता हे थोडंसं राहिलं, तिच्यासोबत मस्ती चालली आहे तिची. खा की ग, तोंडात घाल की ते. हाताला कापलं की बस चाकू मग.
आणि हा बसला इथे, अभ्यास काहीही केलेला नाहीये, टी व्ही बघत होता. आणि आता पप्पा येणार आहे, तर पप्पाने काय सांगणार?
काय
काय सांगणार? अभ्यास केलास म्हणून सांगणार की नाही म्हणून सांगणार?
केलंय?
काय केलास? अजून करायला पाहिजे, राहिलाय थोडा शिल्लक, तू केला पाहिजे आता. मॅडम मॅडम इकडे बघा मॅडम, खराब नका करू ते फ्रूट. प्रिशुराणी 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 हसते. नाही प्रिशू, गरम आहे. तर प्रिशूसाठी मी बनवली आहे स्क्रम्बल्ड एग. आता खाते की नाही बघूया. आणि प्रिशूला आंघोळ घातलेली आहे आणि कपडे तेच घातलेत, कारण कपडे वाढत नाही आहेत. आणि मगाशीच मी तिचा चेंज केला होता ड्रेस, त्यामुळे तेच कपडे घातलेले आहेत. अरे दादा दादा दादा, हे खाणार ना? खाऊ खाऊ खाणार ना? इथं बस. हम्म, नीट बस. हे धर, हे धर, खाऊ. आ आ आ, ये छान आहे, आवडलं? खा ना. गार आहे, गार आहे, गार आहे प्रिशू, एवढं काही गरम नाही आहे. खावा, बरं होईल खाल्लंस तर प्रिशू, मला खूप आनंद होईल. देऊ आणि प्रिशूने थोडंसंच खाल्लं, तिचं पोट भरलं वाटतं. आता हे उरलेलं मी स्क्रम्बल्ड एग चारवणार आहे आशूला. आ मस्ती नको करू उगाच. चांगलं लागतंय ना? कसं लागतंय?
थोडं
काय थोडं
थोडं चांगलं लागत आहे.
चवीनं खा, चांगलं लागते. गीळ गटागट गटागट गीळ. डिनरसाठी आहे वांग्याची आमटी, कोबीची भाजी आणि कुकर लावलेला आहे गरम गरम भात. नऊ वाजून त्रेपन्न मिनिट झालेले आहेत आणि आमचे प्रिशू झोपलं, एकदम गाढ झोपलंय. आंघोळ घातल्यामुळं ती गाढ झोपली. सात वाजता झोपली असती म्हणजे आत्ता उठली असती आणि मग रात्रभर झोपली नसती. तर अर्शूला जेवायला दिलं, तो जेवा लागलाय. आणि आता सुधीर आणि मी पण जेवून घेणार आहे, कारण पोटात खूप भूक लागलेली आहे. आणि आजचा हा छोटासा vlog मी आता इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.